नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवणार आहोत चमचमीत असं खारं वांग. हिरव्या वाटणाच्या मसाल्यात मुरलेलं तिखट, खमंग आणि पारंपरिक चवीचं हे खारं वांग घरातील प्रत्येकाला नक्कीच आवडेल. प्रत्येकाच्या घरात ही वांग्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्कीच बनते. कधी वांग्याचं भरीत किंवा भरली वांगी, वांग्याची रस्सा भाजी असे विविध प्रकार आपण ह्या वांग्यापासून बनवतो. तर आज आपण इथे पारंपरिक पद्धतीने हे हिरव्या मसाल्यातील वांग बनवलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता ही वांग्याची भाजी एकदम चमचमीत अशी दिसत आहे. फक्त दिसतच नाही तर तेवढीच ती चवीलाच आहे. घरातील सर्वांनाच नक्की आवडेल. एक पोळी तरी तुम्ही नक्कीच जास्त खाल. इथे तुम्ही पाहू शकता वांग्यामध्ये आपण जो मसाला भरला आहे तो वांग्यामध्ये तसाच आहे. त्यामुळे खाताना वांग्याच्या चवीबरोबरच ही मसाल्यांचीही अप्रतिम अशी चव लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे भरलं खारं वांग बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो वांगी घेतली आहेत. मीडियम साईजची 5 ते 6 वांगी बसतात. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. वांगी आपल्याला किडकी आहेत का हे पाहून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मसाल्यासाठी इथे आपण घेतले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, 1 इंच आलं, 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 10 ते 12 हिरवी मिरची घेतली आहे, थोडासा खडा मसाला घेतला आहे, कोथिंबीर आणि छोटी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खडा मसाल्यामध्ये लवंग, मिरं आणि दालचिनी घेतली आहे फक्त, बाकीचे गरम मसाल्याचे कोणतेही पदार्थ घेतले नाहीत. प्रथम आपल्याला हे सर्व पदार्थ कढईमध्ये थोड्याशा तेलावर छान भाजून घ्यायचे आहेत. करपू द्यायचे नाही आहेत, मंद आचेवर कलर न बदलता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे, खोबरं, मिरची, आपण जो गरम मसाला घेतला आहे तो, थोडेसे जिरे, हे सर्व आपल्याला याच्यामध्येच भाजून घ्यायचं आहे. प्रथम खोबरं आणि शेंगदाणे आपण भाजून घेतले आहेत, नंतर याच्यामध्ये मिरची आणि राहिलेले पदार्थ भाजून घेणार आहोत. नंतर याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत आणि गरम मसाला घालणार आहोत. हे आपल्याला 2 मिनिटांसाठी मंद आचेवर याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरची या प्रकारे, म्हणजे मिरच्यांना असे थोडेसे फोड आल्यासारखे दिसतात, म्हणजे आपली मिरची एकदम परफेक्ट अशी भाजली आहे. आता याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर सर्वात शेवटी घालायची आहे, नाहीतर भाजीला काळा कलर येतो. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि सर्व मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. वाटताना थोडा जाडसर वाटायचा आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. पाणी घालूनही तुम्ही वाटू शकता किंवा जर बिन पाण्याचा तुम्ही वाटला तर भाजीला चव अजूनच छान येते.
त्यामुळे इथे मिक्सर चालू बंद करत आणि चमच्याने हलवत आपल्याला हा मसाला या पद्धतीने वाटून घ्यायचा आहे. थोडा जाडसर आहे, याच्यामध्ये थोडा बारीक वाटला गेला आहे. वाटायला थोडासा वेळ लागतो. चमच्याने हलवून मिक्सर चालू बंद करत आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच पद्धतीने मसाला हवा आहे. आता याच्यामध्ये आपण हळद आणि भाजीसाठी जेवढं मीठ घालणार आहे त्यातील अर्ध मीठ आत्ता घालायचं आहे आणि भाजीची चव वाढवणारी म्हणजे धना पावडर घालायची आहे. धना पावडरने या भाजीची चव अजूनच छान लागते, त्यामुळे इथे न चुकता धना पावडर घालायची आहे. हळद थोडीशी जास्त घालायची आहे भाजीला कलर येण्यासाठी. आता हे जे राहिलेलं अर्ध मीठ आहे हे आपण वांग्यांमध्ये भरणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, वांगी कापल्यानंतर आपल्याला पाण्यातच ठेवायची आहेत, नाहीतर या पद्धतीने ती काळी पडू शकतात. इथे पाण्यात न ठेवल्यामुळे वांगी थोडीशी आतून काळी पडली आहेत. या पद्धतीने वांग्यांमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे आणि छान चोळून घ्यायचं आहे. यामुळे वांग्यांची चव अजूनच वाढते. 1-2 मिनिट वांगी मुरू द्यायची आहेत मिठामध्ये. तोपर्यंत इकडं आपला मसाला आहे तो चांगला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं कलरसाठी तुम्ही लाल मिरची पावडर म्हणजे बॅडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडरही घालू शकता, परंतु आपल्याला भाजीला हिरवा कलर हवा आहे म्हणून इथे आपण घातलेला नाही आहे. मसाला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने दाबून वांग्यांमध्ये मसाला भरला तर वांगी शिजल्यानंतरही अर्धा मसाला वांग्यांमध्येच राहतो, त्यामुळे वांगी खूप छान लागतात चवीला. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा मसाला वांग्यांमध्ये दाबूनच भरायचा आहे, जास्त भरायचा आहे, त्यामुळे शिजताना अर्धा मसाला बाहेर आला तरी अर्धा मसाला वांग्यांमध्येच राहतो. आणि मीठ भरायचं आहे, मिठामुळेही वांगी आळणीला न लागता एकदम छान चवीला लागतात. आपली सर्व वांगी मसाला भरून तयार आहेत. आता भाजी फोडणीला देऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल वांग आहे त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं जास्तच तेल वापरायचं आहे. या पद्धतीने तेलामध्ये वांगी सोडून घ्यायची आहेत. हलक्या हाताने आपल्याला 1 मिनिटभर ही वांगी परतायची आहेत. थोडीशी हलक्या हाताने अशी ही वांगी परतून घेतली तर यातील मसालाही बाहेर येत नाही आणि वांगी छान तेलामध्ये परतली जातात. साधारणतः 1 मिनिट तरी आपल्याला मंद आचेवर हलक्या हाताने ही वांगी छान तेलामध्ये खरपूस अशी परतून घ्यायची आहे. मसाला करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. या पद्धतीने झाकण ठेवून वाफवल्यामुळे वांगी पटकन शिजतात. तुम्ही पाहू शकता वाफ पकडलेली आहे. 1 मिनिट झाला आहे, झाकण काढूया आणि पुन्हा 1 मिनिट हलक्या हाताने परतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला शिल्लक राहिलेला असतो, त्याच्यामध्येही गरम पाणी घालून ते पाणीही आपल्याला या वांग्यामध्ये वापरायचं आहे.
वांगी छान मिनिटभर परतली गेली आहेत. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत.
वांगी या पद्धतीने तेलामध्ये छान परतली गेली की ती तुटत नाहीत, अख्खं वांग तसंच राहतं, त्यामुळे इथे आपल्याला तेलात ती थोडी परतायची आहेत.
पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटांसाठी ही वांगी शिजवून घ्यायची आहेत.
इथे लक्षात ठेवायचं आहे, वांग्यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे वांगी आपली पटकन शिजतात. थंड पाण्याने ती थोडीशी दांडरतात आणि मग कुठे शिजतात कुठे कच्ची राहतात.
एक 7 ते 8 मिनिटांनी झाकण काढून आपल्याला ही वांगी उलटपलट करून घ्यायची आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः 15 मिनिट लागतात वांगी शिजण्यासाठी. इथे कढईला झाकण पॅक बसत नसल्यामुळे मी ही वांगी दुसऱ्या कढईत काढून घेतली आहेत. झाकण लावायचं आहे आणि आपल्याला पुन्हाही 7 ते 8 मिनिटांसाठी वांगी शिजवून घ्यायची आहेत. साधारणतः 15 मिनिट लागतात वांगी शिजण्यासाठी.
वांगी जर छोटी असतील तर अजूनही कमी वेळ लागतो वांगी शिजण्यासाठी. इथे आपण 6-7 मिनिट पुन्हाही वांगी शिजवून घेतली आहेत.
7-8 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपली वांगीही एकदम परफेक्ट शिजलेली आहे. इथे लक्षात ठेवायचं आपण हे तेल वांग बनवणार आहे, त्यामुळे इथे पाणीही कमीच वापरायचं आहे. आपल्याला एक छोटासा ग्लासच इथे पाणी किंवा 1.5 ते 2 वाट्याच पाणी वापरायचं आहे, तेवढ्यात आपली भाजी परफेक्ट शिजली जाते.
आपलं अतिशय चटपटीत चटकदार असं हिरव्या वाटणातील खारं वांग बनवून तयार आहे. कोणतेही जास्तीचे मसाले नाहीत, बनवायला अतिशय साधं सिंपल आणि तेवढंच ते चवदार असं हे वांग. याची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.